कसं चमा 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 चमकतंय. अव 150 रुपयाचा बल्ब आणला ही. आता महालक्ष्मी बी आले, त्या घरात कसं फिरलं पाहिजे. कशी लाईट फिरते बघा. बघा ही बल्ब, त्या बल्ब कशीच लावलाय. गरा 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 फिरतोय. आणू बी बघते त्याला. आत्ताच लावलाय, दुधाला गेल्यावर बल्ब आणलाय मी. सगळीजण घेत होती वाटतं. आता लक्ष्मी गणपती आज आले तर डेकोरेशन साठी. आमच्यात गणपती असतो पण महालक्ष्मीसोबतच येतो, महालक्ष्मीसोबतच जातो आमचा गणपती. आम्ही आधी नाही बसवत गणपती. आणि हे आमच्यात चित्र कसे येते. मुंगळा नाही मार, मुंगळ्याला मुंगळ्या मार. आता हे बघा कसं मारतंय हा मुंगळ्याला. चावल पायाला धरतंय का? हम्म? बघा लाईट कशी आहे सांगा कमेंट मध्ये आमच्या घरातली. आता महालक्ष्मी ह्या इथं कोपऱ्यात, नंतर छतबीत करून महालक्ष्मी उभ्या करायच्या. आता बाजार आणायचा महालक्ष्मीचा, खायला वेगवेगळे पदार्थ बनवायचं. आम्ही काही लय मोठं नाही बरं का महालक्ष्मीचं असं साजरं करत. ही पोरं हे असल्यामुळं लय खेळणं लय सजावटीचं आमच्याकडे नाही राहत. कारण आणलं जरी काय हौसलं तरी पोरं ठेवत नाही ती, राखत नाही ती काय लगे खेळायला. खेळणं बिळणं तर काय राखत नाही ती. आणि ठेवायला पण एवढी जागा नसल्यामुळं बघू आता घर बांधल्यावरच एक त्याला सेपरेट छोटंसं एवढं असं कपाट घ्यायचं आणि त्यातच ठेवायचं त्याच ते सामान सेपरेट साईडला करून. आता काही लेकरं काय सुचू देत नाही, त्यातनंच आपलं कसं तरी साधं वाधं करायचं. पण मेन म्हणजे मला महालक्ष्मीची लय हाऊस होती गौरी. हो आओ काय टकल्या कुणाचे? पप्पाचे म्हणते बघा. ह्याला खाया पिया घालून, ह्याला आंघोळ पंगोळ घालून ही म्हणतंय आता पप्पाचे या. कुणाचे? बघितलं का, पलटतंय लगेच. फुटल ही चंप. नारळ नारळ फुटल नारळ. नारळातलं पाणी प्यायचं मग. लय करा मग ते तिथले तर टलवा टलवी करतय. पप्पाची आहे म्हणतोय, पुन्हा लगेच म्हणतोय मम्माची आहे. होय? मम्मीला आहे, पप्पाला बी आहे, मम्मीला बी आहे बी. पण पहिल्यांदा नाव त्याच्यात पप्पाच येतो तोंडात. औषध ही पाजायची होती आता. दूध ही पाजलं. ही मस्त सर्दी खोकलाय, पण काय दूध प्यायल्याशिवाय ह्यांचं पोटच भरत नाही. ह्याला तर दूध कंपल्सरी लागतंय प्यायला. दूध पिना का मग रात्रभर झोपत नाही मग ती. काय तिकडे कॅमेरा तिकडे टकलं जवळ धावते काय त्यांना सुद्धा. <laughs> येळभर कडा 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 करत या. इकडे बस इथं. पप्पाजी आहे की नाही तो? हा, पप्पाजी आहे, पप्पाकडेच जाणार. आणि चॉकलेट आणा म्हणते पप्पाला. होय आणू? पप्पाने चॉकलेट आणलेली खाल्ली का आणू? मी लाईट लावलेला तर हसतंय हसतंय. आणू, कसली लाईट लावली आपल्यात ग? लाईट चमकते. छान आहे का छान? हा, बोलत नाही आता. पप्पा पशी गेली, तुला आता मम्मी लागत नाही का नाही ग? खायला पप्पा आणतो चॉकलेट इकडं तिकडं दुधाला बिधाला गेल्यावर पप्पाकडे पळते ती सारी. कुत्री भुकायला लागली, कोंबड्या वरडायला लागल्या कोणाटा मागच्या असते. अंधार पडला की लाईट भारी दिसते. सकाळपासून बंद करून ठेवलं होतं, सकाळी दुधाला गेल्यावर आणलं. या कसं वाटतोय बल्ब सांगा. लाइटिंग आणायची लई इच्छा होती, पण आता लाइटिंगची काही गरजच नाही, कारण सगळ्या घरातच लाइटिंग खेळल्यासारखं झालंय. ते गोल फिरते तिथनं काच. काय ग कलर फिरते ते, हिरवा हाय, गुलाबी हाय, निळा हाय, कसला आहे, पिवळा हाय, कसलं कसलं कलर आहे तर काय कळलं बी नाही मला. गोल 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 फिरतोय. ठीक आहे, पडशील आणू. झालं का सगळ्यांचं जेवण बिवण सांगा कमेंटमध्ये. आमचं लेकरांचं झालंय बाबा, आता थोडं गाजभर खायला म्हणते, भूक नाही मला. थोडं उपाशी कसं झोपायचं, काहीतरी खायचं, अर्ध कारण झोपायचं पुन्हा. कडी काढ, टाचा उचल, उचल टाचा. कडी निघती का बघू आणूला आता. हे काय होतंय माहितीये का, वारं सुटलं ना संध्याकाळी किडे येतात घरात. घरात आलं का दार लावून घ्यायचं, बाहेर गेलं का दार लावून घ्यायचं. म्हणजे ती लाईटीचं किडं गोळा होत होतं लाईटीला. आता निघते का तुला कडी? हा, नाही निघत. पाय टाचा उचलून बघ बरं निघते का. उचल बरं टाचा, टाचा उचल. हा, उचल उचल टाचा. पुसतोय हात, उचल. डबा नाही तिथं वड, डबा नाही, डबा नाही वड. हसली बरं का आता डबा. बारका बारका नाही, त्या औषधाचा आहे खालचा बारका डबा नाही. हा औषध आहे. हा.
औषध आहे. पिली का तू औषध? आ पिली का तू औषध? नाही. आ इकडचा इकडचा बारका आण. ही मधला आणि बारका. ती ढकल आणि ती आण. कसं आणतंय बघ आता. निघ ना. वडला की वडला पुऱ्या ताकदीनं वडतंय. आता बघा कसं आणतंय डबा. उभा कर, उभा उभा कर. हो हो, नाही, उभा करून देते थांब. असा करायचा. आता जाते कडेपट्टी घेऊन. पोतं काढा आणि ते पोतं काढ बाजूला. काढा आणि ती लावा ढकलून तिथं. काढा.
काढते ती.
ढकल इथे काढा जरा. दमानं काढ.
जम्प.
पाय ठेव डब्यावर, डब्यावर ठेव पाय, घसरल.
जम्प टच मार.
बघू निघती का कडे निघती, आम्हाला बघायची तुला.
निघते आता.
थोडं राहील. वड वड.
वर जम्प.
निघ ना काय ग?
वर जम्प.
खाली बघतोय पायाला.
वर जम्प.
निघली म्हणतोय. काढ काढ, थोडी राहिली, काढ. ओ हो, इकडे पडचा. मी धरते. हा काढ. आ आता उतरा, आता उतरा डब्यावर. डबा साईडला घ्या, म्हणजे दरवाजा निघतोय. डबा साईडला घे, उतर खाली, खाली उतर तू. डबा काढ इथला, इथला डबा काढ तिकडे, मग दरवाजा निघतोय. डबा काढ. निघाला की? निघला बघा आता. दरवाजा निघला. अनुची आमची करामत बघितली कशी आहे?